नमस्कार मंडळी, मी सरपंच अमर सूर्यवंशी. तर या ठिकाणी आम्ही ग्रामपंचायत कार्यालय जकेकुरवाडी यांनी गावातील नागरिकांना या ठिकाणी ओला आणि सुका कचरा एकत्र करण्यासाठी कचरा कुंड्या देण्याचं ठरवलेलं आहे. बाजारामध्ये ही जी कचराकुंडी भेटते, ही कचराकुंडी साधारण 200 रुपयाला आहे आणि आम्ही जे टाकाऊ जार असतात त्या टाकाऊ जारपासून कचराकुंडी बनवलेली आहे. ही कचराकुंडी फक्त 10 रुपयामध्ये या ठिकाणी बनलेली आहे. तर या ठिकाणी अशा एकूण साधारण 400 कचराकुंड्या आम्ही आमच्या गावातील संपूर्ण प्रत्येक कुटुंबाला देण्यासाठी या ठिकाणी बनवलेल्या आहेत. जर पर्यावरण स्वच्छ राहील तर या ठिकाणी निसर्ग स्वच्छ राहील आणि सर्वांचं आयुष्यमान देखील चांगलं सुधारू शकतं. तर प्लास्टिकचा रियूज, रिड्यूस आणि रिसायकल कशा पद्धतीने करू शकता हे आपण आमच्या जकेकुरवाडी या गावातील आमच्या सर्व तरुण मित्रमंडळीनं जे काही केलेलं आहे याच्यापासून तुम्ही या ठिकाणी बघू शकता. धन्यवाद.